नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. वाहतूक कोंडी फोडण्यासाठी आणखीन एक पर्याय, खासदार नरेश म्हस्के यांची सूचना भवन कार्यालयाला भेट आणि गणेश विसर्जनासाठी हरित विसर्जन ॲप तयार. ठाण्यातील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी शहरात लवकरच वाहतुकीचा आणखीन एक पर्याय उपलब्ध होणार आहे. ठाण्यातील वाढत्या वाहतूक कोंडीवर मात करण्यासाठी लवकरच शहरात पॉड टॅक्सी सुरू होण्याची शक्यता आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी याबाबत तसे संकेत दिलेत. प्रताप सरनाईक यांनी दिलेल्या माहितीनुसार पॉड टॅक्सीचा हा प्रकल्प किफायतशीर ठरेल, कारण सहा किलोमीटरच्या प्रवासासाठी प्रति व्यक्ती फक्त तीस रुपये मोजावे लागतील. रिक्षापेक्षा हे भाडं कमी असल्याचा दावा करण्यात आलाय. ठाणे शहराची लोकसंख्या पंचवीस लाखाच्या पुढे गेली आहे. भविष्यात लोकसंख्या आणखीन वाढू शकते, त्यामुळे रस्ते वाहतुकीला अनेक मर्यादा येऊ शकतात. रस्ते वाहतुकीला पर्याय म्हणून पॉड टॅक्सीचा पर्याय आणण्यात आलाय. प्रताप सरनाईक यांनी ठाणे महापालिका मुख्यालयामध्ये शहरातील वाहतूक समस्या आणि इतर विषयांवर संबंधित यंत्रणेच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. वाहतूक कोंडी सोडवण्याच्या उपाययोजनांचा उहापोह करताना पॉड टॅक्सीच्या पुढील वाटचालीचं सादरीकरण करण्यात आलं. आर्थिक व्यवहार्यता तपासून हा प्रकल्प मार्गी लावण्याचे प्रयत्न असल्याचं यावेळेला सांगण्यात आलं. वांद्रे ते कुर्ला स्थानकादरम्यान वांद्रे कुर्ला संकुलामधून पॉड टॅक्सी धावणार आहे. या पॉड टॅक्सीचं अंतर आठ पूर्णांक ऐंशी किलोमीटर इतकं असून यात अडतीस स्थानकं असतील. एका पॉड टॅक्सीमध्ये सहा प्रवासी बसू शकतील, तर कमाल चाळीस किलोमीटर प्रति तास इतका त्याचा वेग असणार आहे. या पॉड टॅक्सीमुळे वांद्रे ते बीकेसी प्रवास सुलभ होणार आहे.
एकूण एकूण त्रेपन्न किलोमीटरचा तो प्रकल्प आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये मेट्रोचा प्रकल्प आणि इंटरनल मेट्रोचा प्रकल्प ज्या ठिकाणी पोहोचू शकत नाही त्या ठिकाणी पॉड टॅक्सीचा प्रकल्प आम्ही म्हणजे ठाण्याच्या सुरुवातीपासून म्हणजे भाईंदरपाड्यापासून आम्ही तो राबवतोय कापूरबावडीपर्यंत आणि त्रेपन्न किलोमीटर हा त्याचा ती फेरी असणार आहे आणि त्याचबरोबर शहात्तर स्टेशन असणार आहे. पहिला टप्पा जो आहे तेरा पॉईंट सात किलोमीटरचा आहे. त्यामुळे भविष्यामध्ये ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये ठरणार तो पहिला प्रकल्प ठरेल आणि प्रामुख्यानं यामध्ये महानगरपालिकेचा किंवा राज्य सरकारचा एकही रुपया नसल्याकारणानं पीपी तत्वाचा हा प्रकल्प अतिशय चांगला असणार आहे. परंतु शेवटी चांगला असताना सुद्धा माननीय आयुक्तांनी जी भीती व्यक्त केली ती वस्तुस्थिती आहे की परवाच आपण मोनोरेलचा प्रकल्प बघितला आणि मोनोरेलच्या प्रकल्पामध्ये प्रवाशांच्या सुरक्षिततेला म्हणजे तो प्रकल्प उभारताना तसा न्याय दिला गेला नाही, तशी परिस्थिती परत ह्या पॉड टॅक्सीच्या माध्यमातून होऊ नये म्हणून लोकप्रतिनिधी आणि प्रशासन म्हणून जबाबदारी आमची आहे की सगळ्या गोष्टींचा बाबीचा विचार करूनच आम्ही हा प्रकल्प ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये राबवण्याचा विचार करू. पण प्रथम दर्शनी आमचा आमची मानसिकता अशी झालेली आहे की प्रकल्प फायद्याचा आहे, ठाणेकरांच्या फायद्याचा आहे, तो राबवायला हवा. परंतु शेवटी सगळ्या कायदेशीर आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सगळ्या प्रक्रिया पूर्ण करूनच आम्ही राबवणार आहोत.
सर, आपल्याकडे.
Press council of India parliamentary कमिटीचा सदस्य म्हणून शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी दिल्लीतील सूचना भवन कार्यालयाला भेट दिली. यावेळेला प्रेस कौन्सिल ऑफ इंडियाच्या अध्यक्षा न्यायमूर्ती रंजना देसाई यांची भेट घेत पत्रकारांच्या विविध प्रश्नांवर नरेश म्हस्के यांनी सविस्तर चर्चा केली. पत्रकारांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांकरता कोणत्या योजना आखल्या पाहिजेत, काय सुविधा पुरवल्या पाहिजेत याविषयी भेटीदरम्यान चर्चा झाली. प्रेस कौन्सिल ऑफ इंडियाच्या कार्यपद्धतीची प्रत्यक्ष माहिती अध्यक्ष न्यायमूर्ती रंजना देसाई यांच्याशी चर्चा करून नरेश म्हस्के यांनी घेतली. आपल्या देशातील पत्रकारिता ही लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो. देशातील लाखो पत्रकार, संपादक, वृत्तपत्र संस्था आणि वृत्तवाहिन्या जनतेपर्यंत सत्य पोहोचवण्याचं काम करतायत. पण त्याच वेळेला या क्षेत्रात काम करणाऱ्यांना कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतंय, त्यांचे हक्क आणि अधिकार काय आहेत, त्यांना कोणत्या सुविधा मिळू शकतात याचा सखोल विचार होणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. या सर्व विषयांवर न्यायमूर्ती रंजना देसाई यांच्याशी खासदार नरेश म्हस्के यांनी धोरणात्मक आणि विधायक चर्चा केली. सहजपणे निरोप देता यावा यासाठी ठाणे महापालिकेनं हायटेक व्यवस्था उभारली आहे. क्यू आर कोडवर क्लिक करताच गणरायाचं विसर्जन कोणत्या तलावात करावं, मार्ग कोणता यासह सर्व प्रकारची माहिती एका क्षणात उपलब्ध होणार आहे. पालिका प्रशासनानं खास हरित विसर्जन ॲप तयार केलं असून गणेश भक्तांना त्याचा फायदा होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. शिवाय पालिकेनं लिंक देखील तयार केली आहे. ठाणे शहरातील गणेशोत्सव यावर्षी देखील धूमधडाक्यात साजरा होणार असून घरगुती आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांची जय्यत तयारी सुरू आहे. ठाणे महापालिकेनंही गणरायाचं आगमन आणि विसर्जन सुरळीतपणे व्हावं यासाठी नियोजन केलंय. आयुक्त सौरभ राव यांनी या संदर्भात माहिती देताना सांगितलं की नागरिकांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची काळजी घेतली जाणार असून सहा फुटावरील गणेश मूर्तींचं कृत्रिम तलावामध्येच विसर्जन होणार आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन केलं जाणार असल्याचंही आयुक्तांनी स्पष्ट केलं. यावर्षी गणेश मूर्तीच्या विसर्जनासाठी पालिका प्रशासनानं तेवीस कृत्रिम तलाव निर्माण करण्याचा निर्णय घेतला आहे. पंधरा फिरती विसर्जन केंद्र असून नऊ खाडीघाट आहेत, तसंच दहा मूर्ती स्वीकृती केंद्र उभारण्यात येणार आहेत. एकूण एकशे चौतीस ठिकाणी बाप्पाच्या विसर्जनाची व्यवस्था केली आहे. दरम्यान विसर्जन सोयीचं व्हावं यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जातोय. विसर्जनाचे मार्ग, ठिकाणं याची माहिती मिळवण्याकरता ॲपवर क्यू आर कोडची लिंक उपलब्ध होणार आहे. उथळसर, नौपाडा, कळवा, दिवा, माजिवडा, लोकमान्य नगर, वागळे, वर्तकनगर येथील प्रभाग समितीनिहाय विसर्जनाची तयारी करण्यात आली आहे. शिवाय विसर्जनाच्या ठिकाणी दोन सत्रांमध्ये ठाणे महापालिका मनुष्यबळाची व्यवस्था करणार आहे. क्रेन, वाढीव बार्ज इत्यादी यंत्रसामुग्री देखील तैनात केली जाईल असं आयुक्तांनी यावेळेला सांगितलं. वनमंत्री तथा ज्येष्ठ नेते गणेश नाईक यांनी ठाण्यातील जनता दरबारात लोकांच्या विविध तक्रारींवर थेट संवाद साधला. त्यांनी सांगितलं की आज समोर असलेल्या बहुतांश समस्या या मानवनिर्मित असून नैसर्गिक समस्या कमी आहेत. मागील जनता दरबारात मांडलेल्या अनेक प्रश्नांचा प्रशासकीय यंत्रणेमार्फत निपटारा झाल्याचंही त्यांनी नमूद केलं.
जनता दरबारात बिल्डरांशी संबंधित तक्रारी मोठ्या प्रमाणावर समोर आल्या आहेत. जुन्या रहिवाशांना जागा खाली करायला लावून इमारत पूर्ण झाल्यावर त्यांना हक्काची घरं न देण्याचा प्रकार प्रामुख्यानं मांडलाय. तसंच ठाणे परिवहन सेवेमधील निवृत्त कर्मचाऱ्यांना दोन वर्षानंतरही मोबदला न मिळाल्याच्या तक्रारी झाल्या. बिवलकर कुटुंब प्रकरणाविषयी बोलताना नाईक म्हणाले की ही तक्रार अतिरिक्त मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर यांच्याकडे सोपवण्यात आली असून सखोल चौकशीचे आदेश दिलेत. वन खात्यानं कुणालाही जमीन दिलेली नाही. विभाग सतर्क असून कुठल्याही परिस्थितीत वनक्षेत्र खाजगीकरण होऊ देणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. येऊर येथील अनधिकृत बांधकामांबाबत नाईक यांनी सांगितलं की तो परिसर पालिकेच्या अखत्यारीत येतो. जर वनक्षेत्रात बांधकाम झालं असेल तर त्वरित कारवाई केली जाईल. निवडणुकांबाबत बोलताना नाईक यांनी महायुतीने एकत्र लढण्याची अपेक्षा व्यक्त केली. मात्र काही ठिकाणी बंडखोरी अपरिहार्य असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
ते पहिला जनता दरबार झाला खारकर अलीमध्ये, दुसरा झाला काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये आणि तिसरा रंगायतनमध्ये. आज लोक आपल्या समस्या घेऊन येत आहेत. बऱ्याचशा समस्या मॅनमेड आहेत, मानवाने निर्माण केलेल्या समस्या आहेत, नैसर्गिक समस्या कमी आहेत आणि प्रशासकीय यंत्रणा सतर्क आहे. निश्चितपणे मागच्या जनता दरबाराचा निपटारा समस्यांचा बऱ्या प्रमाणामध्ये झालेला आहे, जो पालघर जिल्ह्यातल्या जनता दरबाराचा, नवी मुंबईतल्या आणि ठाण्यातल्या सुद्धा. आणि मला विश्वास आहे की प्रशासकीय यंत्रणा, लोकप्रतिनिधी जनसामान्यांच्या समस्या योग्य मार्गाने सोडवतील.
तर कुठली विशेष समस्या घेऊन लोक आले?
याच्यामध्ये बिल्डर लोकांनी जुन्या बिल्डिंग मधल्या जागा खाली करायला लावल्या आणि बिल्डिंग पूर्ण झाल्यानंतर त्यांना तिथे जागा दिली नाही, अशा प्रकारच्या समस्या जास्त आहेत. आता सगळ्यात मोठा एक प्रश्न म्हणजे ठाणे परिवहन सेवेमधल्या निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचे दोन दोन वर्ष झाले तरी त्यांचे सेवेची जे सेवा झाल्यानंतरचे जे त्यांना परतीचा जो एक प्रकारे सन्मानाने द्यायला पाहिजे, प्रॉव्हिडंट फंड, ग्रॅज्युएटी, ती मिळाली नाही अशी तक्रार त्यांनी केलेली आहे. मी माननीय परिवहन व्यवस्थापकाशी बोललोय आणि लवकरच माननीय आयुक्तांशी बोलून गरज पडली तर माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावर बाब सांगणार आहे.
ठाण्यातील किसननगर परिसरात घडलेल्या धक्कादायक प्रकारानं नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. शहरातील किसननगर क्रमांक तीन मधील पंचशील इमारतीच्या पहिल्या मजल्यावरील गॅलरीचा एक भाग अचानक कोसळला. सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या घटनेमुळे संपूर्ण इमारतीतील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मिळालेल्या माहितीनुसार ठाण्यातील किसननगर क्रमांक तीन मध्ये बुधवारी सकाळच्या सुमारास पंचशील इमारतीच्या पहिल्या मजल्यावरील गॅलरीचा एक भाग अचानक कोसळला.
सकाळच्या सुमारास झालेल्या या घटनेनं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. घटनेची माहिती मिळताच ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन दल, स्थानिक पोलीस आणि अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. इमारतीत राहणाऱ्या सुमारे सत्तावीस कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. सुदैवानं या दुर्घटनेत कुणीही जखमी झालेलं नाही. अनेक रहिवाशांचे संसारोपयोगी साहित्य आणि महत्त्वाच्या वस्तू इमारतीमध्ये राहिल्यानं त्यांना मोठा मानसिक त्रास सहन करावा लागतोय. एकूणच किसननगरमधील पंचशील इमारतीतील गॅलरीचा भाग कोसळल्यानं कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी या घटनेनं ठाण्यातील जुनी, जीर्ण आणि धोकादायक इमारतींचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. रहिवाशांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनानं तात्काळ उपाययोजना करणंही गरजेचं आहे.
जुन्या इमारती आहेत आणि आपली सायराची दुर्घटना, समोरच सायराज बिल्डिंग आहे. ती दुर्घटना घडल्यानंतर शिंदे साहेबांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलन उभा करून हे क्लस्टरचं निर्माण मंजूर करून घेतलेलं आहे. आणि म्हणून पाऊस आला की आम्हा लोकप्रतिनिधींच्या छातीत नेहमी धसका भरतो की रात्री बेरात्री फोन आल्यानंतर कुठे दुर्घटना तर घडली नाही. आणि मग अशा मध्ये मध्ये दुर्घटना घडत असतात आणि सर्वसामान्य लोकांवर जी टांगती तलवार आहे ती परमनंटली कायमची दूर व्हावी ह्या दृष्टिकोनातून आमच्या शिंदे साहेबांच्या माध्यमातून पूर्णपणे प्रयत्न होते आणि त्यामध्ये चांगल्या पद्धतीने यश आलेलं आहे. आपण बघताय की आता क्लस्टरच्या इमारतीत तीस तीस पस्तीस पस्तीस माळ्याचं काम झालं, काही महिन्यामध्येच हे सगळे शिफ्टिंग सुरू होतील. परंतु दुर्दैवाने आज साडेदहा वाजता पंचशील इमारतीची पॅराफिट वाल कोसळली आणि सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही आहे. परंतु नक्कीच सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना पुन्हा एकदा खर्चाचा बोजा यांच्या अंगावर पडतोय हे बघितल्यानंतर आम्हालाही वाईट वाटतं. आणि स्ट्रक्चरल ऑडिटचं काम आता सुरू झालेलं आहे आणि त्याचा रिपोर्ट उद्यापर्यंत येणं अपेक्षित आहे. आल्यानंतर रहिवाशांना कसा दिलासा द्यायचा त्या पद्धतीने सर्व लोकप्रतिनिधी, नगरसेवक मंडळी आम्ही सगळे इथे थांबलेलो आहोत आणि लगेचच रिपेअरिंगचं काम सुरू होईल.
ठाण्यातील रामगणेश गडकरी नाट्यगृहाच्या उद्घाटन प्रसंगीची कोनशिला एका कोपऱ्यात झाकून ठेवण्यात आल्यानं वाद निर्माण झालाय. राष्ट्रवादी काँग्रेस प्रवक्ते आनंद परांजपे यांनी हा मुद्दा वनमंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबारात उपस्थित केला. परांजपे यांनी सांगितलं की गडकरी रंगायतन आणि दादोजी कोंडदेव मैदान या दोन्ही ठिकाणांच्या वास्तूंचं बांधकाम तत्कालीन नगराध्यक्ष सतीश प्रधान यांच्या काळात झालं. त्याचं उद्घाटन पंधरा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते झालं होतं. त्यावेळेला समारंभाचे प्रमुख दत्ता ताम्हाणे होते. त्यामुळे या वास्तूंवर बाळासाहेब ठाकरे यांच्या उद्घाटनाचा उल्लेख स्पष्टपणे दर्शवणाऱ्या पाट्या लावल्या जाणं आवश्यक होतं, असं परांजपे यांनी ठामपणे सांगितलं.
त्यांनी पुढे आरोप केला आहे की ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी इतिहास पुसण्याचं काम केलं असून उद्घाटनाच्या कोनशिला झाकून ठेवण्यात आली आहे. हा अन्याय दूर करावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. वनमंत्री गणेश नाईक यांनी या तक्रारीची दखल घेत ठाणे पालिका आयुक्तांना याबाबत स्पष्ट सूचना देण्यात येतील असं आश्वासन दिलंय. त्यांनी म्हटलंय की आनंद परांजपे यांनी केलेली भूमिका रास्त असून योग्य ती कारवाई केली जाईल.
ओके,
आनंद आनंद परांजपे यांनी आत्ताच एक आपल्याकडे तक्रार केली, ती म्हणजे कोनशिले संदर्भातली.
नाही नाही चुकीचं आहे ते. आनंद परांजपेची जे सांगणं आहे ते रास्त आहे की खरं म्हणजे गडकरी रंगायतन आणि दादोजी कोंडदेव मैदान हे सतीश प्रधानांच्या नगराध्यक्ष होण्याच्या कारकिर्दीमध्ये निर्माण झालेल्या ह्या दोन वास्तू आहेत आणि शान ठाण्याचे भूषण आहे. आणि त्या सूचना कैलासवासी बाळासाहेब ठाकरेंनी केलेल्या. आता जर का त्या ठिकाणी त्यांची उद्घाटन त्यांनी केलं होतं तर त्या नावाच्या पाट्या ह्या एकूण दर्शनी भागामध्ये लावल्या पाहिजेत, ही आनंद परांजपेची भूमिका आहे. तर त्या बाबतीमध्ये माननीय आयुक्त महोदयांना तशा प्रकारच्या भूमिका आम्ही सांगू आणि ती झालेली चूक दुरुस्त करू.
दादा, बिवलकर कुटुंबियांनी.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. वाहतूक कोंडी फोडण्यासाठी आणखीन एक पर्याय, खासदार नरेश म्हस्के यांची सूचना भवन कार्यालयाला भेट आणि गणेश विसर्जनासाठी हरित विसर्जन ॲप तयार. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन सायलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Awaaz Majha dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.